आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जोड पुलाजवळील जुन्या पुलाच्या पुनर्बांधणीची नागरिकांची मागणी. नांदगाव शहरातील जोड पुलालगत असलेल्या कोल्ह्या नाल्यावर हनुमाननगरला जोडणारा गिरणानगरजवळील जुना पूल असून तो सध्या अत्यंत जर्जर व दयनीय स्थितीत आहे. यामुळे पावसाळ्यात पाणी साचून हनुमाननगर परिसरात पूरस्थिती निर्माण होते. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांनी जुन्या पूल ऐवजी नव्याने उंच बांधणी करण्यात यावी, तसेच नाल्याचे खोलीकरण करून पाण्याचा मुक्त प्रवाह सुरू ठेवावा अशी जोरदार मागणी केली आहे. हनुमाननगर, लक्ष्मीनगर, सावतानगर, मम्मादेवी परिसर व आसपासच्या वस्त्यांमध्ये पावसाच्या काळात नाल्यातून वाहणारे पाणी ओसंडून रस्त्यावर व घरांमध्ये शिरते. विशेषतः जुन्या पुलाची उंची अपुरी असल्यामुळे पाण्याचा प्रवाह अडतो आणि त्यामुळे पूरसदृश परिस्थिती उद्भवते. नागरिकांचे आर्थिक नुकसान आणि संसर्गजन्य आजारांचा धोका यामुळे वाढत आहे. या परिसराला ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि लहान मोठ्या वाहनांचे या पुला जुन्या पुलावरून वाहतूक होत असते, वापरही होत आहे मोठ्या प्रमाणात आणि पूर्ण पूल जीर्ण झाल्यामुळे पावसाळ्यात धोकादायक परिस्थिती निर्माण होते. येथे नव्याने पूल उभारण्याची गरज आहे. यासाठी विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. स्थानिकांनी ग्रामपंचायत, नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. याबाबत हनुमाननगरमधील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांच्या वतीने एक निवेदन प्रशासनाला दिले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते योग्य नियोजन आणि तातडीने उपाययोजना केल्यास दरवर्षीच्या पूरस्थितीपासून या परिसराला कायमचा दिलासा मिळू शकतो. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.